Hi, hello, Namaskar. तर स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व मस्त आणि मजेतच असाल. तर थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत काय शेअर करणार आहे. तर हो, मी आज बनवलेले ला अळिवाचे लाडू. तर मी त्यासाठी गेलेले किराणा दुकानात, जे काही सामान लागेल ते सर्व घेऊन मी गेलेली माझ्या माहेरीच. खरं तर मी लाडू माझ्या घरीच बनवणार होते, पण आई म्हणाली मला पण बनवायचे आहेत, मग आपण दोघी मिळूनच बनवू, इकडेच ये सर्व काही घेऊन तुझा पण, म्हणून मी घरी गेलेली. पाहू शकता तुम्ही, सर्व पहिल्यांदा ड्रायफ्रूट कट करून घेतले. त्यानंतर लाडूच्या बॉन्डिंगसाठी गहू गहू चांगले भाजून घेतले. त्यानंतर अळीव अळीवाचे लाडू बनवायचे होते बोलल्यावर अळीवच जास्त लागतात, तर ते पण मस्त असे भाजून घेतले. एक किलो अळीव होते हे आणि पाव किलो गहू होते पहिले भाजले ते. तर ते गहू अशा प्रकारे मस्त मिक्सरमध्ये आईने बारीक करून दिले आणि हे अळीव पण मी भाजून द्यायचं काम करत होते आणि आई मिक्सरला लावून मिक्स बारीक करत होती. त्यानंतर मी इकडे रवा घेतलेला, रवा पण जवळजवळ पावशेरच्या वरच असेल थोडासा, तो पण मी मस्त असा ब्राऊन होईपर्यंत भाजून दिला आईला. रव्यामुळे खूप छान टेक्स्चर येते लाडूला. तर ही आहे मेथी, शंभर ग्रॅम असेल बहुतेक करून. त्यानंतर मस्त असे सुगंधासाठी ही वेलची सालेसकटच भाजून घेतलेली मी आणि ते मिक्सरमध्ये बारीक करून घेतली. ही खसखस खसखस पण मस्त अशी मंद आचेवर भाजून घेतली, खमंग अशी, ती पण मिक्सरला बारीक करून घेतली. खसखस टाकल्यावर पण लाडूंना खमंग असा वास येतो आणि शरीरासाठी पण खसखस खूपच छान असते. हिवाळ्यातील हे मी दुसऱ्यांदा लाडू बनवलेले. आणि त्यानंतर या आहेत बाळंत छापा, त्या पण मस्त अशा खरपूस भाजून घेतल्या. तशा तरी ह्या आपण कुठे खातो, लाडूच्या माध्यमातून तरी आपल्या शरीरात जातील आणि थंडीसाठी आपण खूपच चांगले असतात. तर अशा प्रकारे त्या पण मस्त भाजून घेतल्या. त्यानंतर आहे हा ओवा, ओवा पण मस्त असा भाजून घेतला. हे लाडू वगैरे काय बनवायचे असले की एकटेपेक्षा दोघी तिघी असल्यावर वळायला पण खूप छान सोपे जातात, एकटीच्याने काही हे होत नाही आणि जास्तच प्रमाण होतं हे बनवायचं. त्यानंतर हे घेतलेलं खोबरं, खोबरं किसून चांगलं असं भाजून घेतलं. पाहू शकता तुम्ही, अशा प्रकारे मस्त असं ब्राऊन होईपर्यंत भाजून घेतलं. एवढं काही भाजायचं होतं तेवढं सर्व भाजून घेतलं. त्यानंतर सर्व तुपात फ्राय करायचा होता, त्यासाठी मी हा गोवर्धन घीचा वापर केलेला इथे. त्याच्यात मी पहिल्यांदा सर्व खारीक कुटून घेतलेले अगोदर, ते पण फ्राय करून घेतले तुपामध्ये. ते फ्राय केल्यावर चांगले असे क्रंची क्रंची होतात. खारीक तुपामध्ये फ्राय केल्यावर थोडे असे मग कडक होतात, मग त्याच्यामुळे मिक्सरला पण लावायला सोपे जातात ते. ते पण मस्त असे फ्राय करून घेतले मी. दरवर्षी हे लाडू आम्ही हिवाळ्यात बनवतोच दोन तीनदा तरी, कारण कंबरदुखी वगैरे सांधेदुखीसाठी हे लाडू खूपच आरोग्यदायी असतात. तर अशा प्रकारे खारीक पण आम्ही भाजून घेतले तुपामध्ये, एक किलो खारीक होते हे पण. त्यानंतर पुन्हा कढईत तूप टाकून त्याच्यात मी काजू फ्राय करून घेतले. काजू पण काजू बदाम पण फ्राय करून घेतले, कारण त्याच्यामुळे पण मस्त असा क्रंची क्रंची आणि तुपाचा वास पण खूपच छान येतो भाजल्यानंतर.
तर काजू असे लालसर होईपर्यंत भाजून घेतले आणि बदाम पण. भाजण्याचं काम म्हणजे इतकं काही कठीण नाही, पण मेन म्हणजे जर सर्व कट करायला लागतं अगोदर आणि त्यानंतर सर्वात कठीण काम म्हणजे गरम गरम असल्यावरच ते वळायला लागतात. खूपच हात पण भाजतात त्याच्याने, म्हणून एकटीला होण्यासारखे हे लाडू अजिबातच नाहीत. जर थोडेच प्रमाण असेल तर कसं तरी माणूस करतो, पण हे जास्तच प्रमाण होता म्हणून आई बोलली की तू इकडेच ये, आपण बनवू. इकडे आईने मोठ्याच भांड्यात गहू, आळीव, रवा आणि गूळ वगैरे खारीक पावडर बनवून सर्व मिक्स करायला घेतलेलं. तर मी दुसरीकडे मी इथे पुन्हा थोडं जास्तच तूप घेऊन त्याच्यात डिंक पण फ्राय करून घेतला. डिंक पण भरपूर होता, डिंकामुळे लाडू चांगले असे क्रिस्पी क्रिस्पी होतात. त्यानंतर हे सर्व मिक्स करून घेतलं एका मोठ्या पातेल्यातच आईने. पाहू शकता तुम्ही गुळाच्या वगैरे गुठल्या थोड्या थोड्या असतात त्या फोडून घेतल्या. त्यानंतर थोडं थोडं तूप टाकून मी अशा प्रकारे गरम करून घेतलं. सर्वच काही गरम करून घेतलं नाही, त्याच्यामुळे मग कडक होतं आहे सर्व. मग त्यानंतर आई, मी आणि नानी आम्ही तिघींनी मस्त असे लाडू वळून घेतले. खूपच क टास्किंग काम आहे हा, हात पण खूपच भाजतात. बघण्यासाठी ही व्हिडिओ मी चार ते पाच मिनिटाचीच बनवलेली आहे, पण मला भरपूरच वेळ गेलेला आहे लाडू बनवायला. तर आता इथे आपले लाडू पण रेडी आहेत आणि कसे झालेत लाडू मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि कसा वाटला आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि महत्त्वाचं म्हणजे कमेंट नक्कीच करत जा, त्याच्यामुळे मला उत्सुकता खूप मिळते. बाय.